तर आपण पाहतोय संजय राऊत यांच्या निवासस्थानी उद्धव ठाकरे हे पोहोचलेले होते आणि आता त्या दरम्यानचे आपण ही दृश्य पाहतोय. उद्धव ठाकरे हे निघालेले आहेत आणि संजय राऊत यांच्या मातोश्रींची भेट घेण्यासाठी उद्धव ठाकरे हे या ठिकाणी पोहोचलेले होते. आपण पाहिलं होतं ज्यावेळेस संजय राऊत हे तुरुंगात होते त्या दरम्यान देखील उद्धव ठाकरेंनी संजय राऊतांच्या आईची भेट घेतलेली होती आणि त्या दरम्यान त्यांना तुम्ही काळजी करू नका असं आवाहन केलेलं होतं. मात्र आता आपण जर बघितलं तर आईच्या प्रकृतीची त्यांनी विचारपूस केली आणि त्यानंतर ते निघाले. ठाकरेंकडून राऊतांच्या मातोश्रींच्या प्रकृतीची विचारपूस करण्यात आलेली आहे आणि त्यानंतर ही भेट घेतल्यानंतर आता उद्धव ठाकरे निघताना अशी ही दृश्य आहे. सपत्नीक उद्धव ठाकरे संजय राऊत यांच्या निवासस्थानी दाखल झालेले होते. आपण पाहू शकतोय त्या दरम्यानची ही काही महत्त्वाची दृश्य. सुनील राऊत सुद्धा या ठिकाणी उपस्थित असल्याचं आपण बघतोय.
नाना पटोलेंनी ते काय पेनड्राईव्ह वगैरे पण दिलेली आहे, बरंचसं झालेलं आहे.
मला नाही, मला खरंच नाही, उगाच नाही बोलत. मला मला काय म्हणजे काहीच माहित नाही त्याच्याबद्दल. बघून त्याला विचारेन, बघू.
थोडंसं या
ते असं ना, मला बघू द्या ना, तुम्ही रोज कुठे भेटता.
थोडं
आज जरा खरंच मी आज अं, संजयच्या आईना आणि सुप्रियाला भेटायला आलो. हे मस्त आहे, क्या बात. पण ही जा- जागा पण छान आहे म्हणजे.
गाव आहे ना, गावात जातो. समोर काही नाही, समोर हायवे आहे आणि खाली आहे जमीन आहे पूर्ण. म्हणजे जमीन अडाणींनी घेतली.
चर्चा तर पूर्ण झालेली आहे जसं की आपण पाहताय आणि त्यांना उत्सुकता होती उद्धव ठाकरे आणि लक्ष्मण ठाकरे यांना ज्या ठिकाणावर रोज संजय राऊत हे पत्रकार परिषद घेतात सकाळच्या वेळी, ती जागा नेमकी कुठली आहे किंवा तो पोडियम नेमकं कुठे आहे हे बघण्याची उत्सुकता या दोघांना देखील होती आणि त्यामुळे उद्धव ठाकरे आणि लक्ष्मण ठाकरे दोघे देखील घरातून ज्यावेळी बाहेर पडले त्यावेळी ते आवर्जून लक्षात